जिल्ह्यातील जे रुग्णवाहिका चालक आहेत त्यांचं अनुदान अनेक दिवसांपासून रखडलेले आहे. त्यांनी अ, आपल्या ते ॲग्रीमेंटची कॉपी घेण्यास नकार दिलेला आहे. काय आपण प्रश्न?
ते काय झालं की <clears throat> सहा सात महिन्याचं त्यांचं अनुदान रखडलेलं आहे. मुळात शासनाने जिल्ह्याच्या आरोग्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की कुठल्या लेखा शीर्षमधून ते पैसे खर्च करावे, परंतु त्यात काय बऱ्याचशा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी ते खात्यातनं पैसेही दिलेत. इथे काय अडचण आहे मी आता त्यांनाही बोलवलो आहे डी एच ओंना, एकदा समजून घेतो. शासनाच्या दरबारी पण या विषयावर मी अनेकदा पाठपुरावा कर केला आहे. हेच काय म्हणजे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरच नाही, अगदी पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामसेवक ह्या सगळ्या घटकांना काय मदतीची भूमिका सरकारची राहिली आहे, काय मीही त्याच्यासाठी पाठपुरावा केला आहे. आताही ते माझ्याकडे आलेत भेटायला, विषय समजून घेतो आणि संबंधित यंत्रणेला त्याच्यासाठी मदत करतो, त्यांना सांगून मदत करतो.
दादा, एकनाथ ये येण्याची ऑफर होती.
आता त्यांना बोललेत, अहो तिथं काय बोलावं त्यांना, त्यांची परिस्थिती आता जरा वेगळी झाली आहे. त्यांना जर ऑफर दिली, ते ऑफर त्यांची कुठे जाण्याची होती, आता ते अजितदादा ते ठरवतील, त्याच्यावर मी आता बोलत नाही. खडसे पुराण एक योग्य विषय योग्य वेळ आल्यावर मी बोलणार आहे.
दादा श- अ,
अजितदादा गटात जाऊ शकतील का ते?
ते त्यांना विचारा, ते कुठेही जाऊ शकता, ते कुठल्याही पक्षात जाऊ शकता. अगदी त्यांना कुठे पद सत्ता काही मिळत असेल ते पक्ष सोडा, कुठल्या संघटनेचाही झेंडा हातात घेऊ शकता, त्यांना फक्त काही मिळायला पाहिजे.
दादा खडसे असं म्हणतायत की अ, गिरीश महाजनांनी अनेक कारखाने सुरू करण्याच्या आधीच विकून टाकले जामनेर तालुक्यातले. ते गा- काय म्हणतात टेक्स्टाईल पार्क आणणार होते पण काहीच आणू शकले नाही.
असं आहे की <clears throat> Khadse साहेबांच्या मतदारसंघात एवढी मोठी ग्रीन समृद्धी वाहते आहे, तिथले कारखाने इतके जोरात चालू आहे, प्रचंड मोठा रोजगार खडसे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात दिला आहे. विदेशातले लोक अलीकडे तिथे यायला लागले आहेत असं मला कळालं आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये राहायला घरंसुद्धा मिळत नाही. विदेशी लोक तिथं job, I T B T सारखे लोक आता पुढच्या काळात येतील का काय? तीस वर्षाच्या काळात खडसे साहेबांनी विकासाची गंगा एवढी मोठी त्यांच्या मतदारसंघात आणली आहे. रोड, रस्ते, उपजिल्हा रुग्णालय, तिथले स्थानिक परिवहनची कार्यालय, तिथले आरोग्याची सेवा, तिथली एक्साईजची सेवा, तिथले परिव अगदी तुम्हाला सांगतो की फक्त कॅलिफोर्नियाच व्हायचं बाकी राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना तो नैतिकतेने बोलण्याचा कदाचित अधिकार असेल म्हणून ते बोलले असतील.